दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीची चाचणी नुकतीच पूर्ण झाली आहे. सोमवारी सकाळी सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटीजवळ वॉशआउट करताना पाण्याचा सत्तर फूट उंच फवारा उडाला. एका वॉल्वमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी लिकेज झालं होतं.
व्हिडिओ है.
हेच पाणी हायवेसह आजूबाजूच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलं. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं तातडीनं मागील बाजूने हा प्रवाह थांबवला. तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाणी रस्त्यावर पसरलं होतं. लांबोटी परिसरात टोल नाक्याजवळ पुढेही समांतर जलवाहिनीला गळती असल्याचं दिसून आलं. लांबोटी गावाजवळ चंदननगरपर्यंत पाणी पोहोचलंय. पुढील टप्प्यात आता जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत हे वॉशआउटचं काम केलं जाणार असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागानं दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.